सगळ्या पब्लिक आपण आता चाललेलो गाडी वॉश करायला. फॅशन आणि ऍक्टिव्ह आपली बुलेट आली आहे काल. आता तुम्हाला दाखवतो सकाळी कसली दिसते बुलेट. आता वॉश करायला जायचं आपल्याला, म्हणताना धुवायला जायचंय ऍक्टिव्हर फॅशन. तर पहिला जाऊ म्हण आपला भाव आलाय, चला मग आपण रोहित भाऊला घेऊन चाललो. तर चला पहिला तिथे जाऊ, कारण आपल्या गाडीवर आता कोण नाही. गाडी आपली आहे आणि तिथं ऍक्टिव्हा आणि फॅशन आहे. तर मस्त तिकडे आपण वॉश करायचं आणि मस्त घरी जायचं, जेवायचं, प्यायचं, आंघोळ करायचं, जायचं. तुम्ही बघितलं तर चालली आपली गाडी घेऊन आलो. तर आपली गाडी घेऊ तर आपण थांबून घेऊ. तर गाडी घेऊन जाऊ, बघू पुढं. आपली गाडी टाकलेली आता धुवायला. तर आता वॉश करायला लागले त्याला, पूर्ण साबण ते लावले, ते पेस्ट ते केले ते. आता फक्त अशी पाणी मारते ते झाली गाडी क्लीन होती एकदम टाकाटाक होती. चला मग बघू पुढं. आता वॉश झाले, तर चला आपण जाऊ मग घरी.
तुला मारू का मग?
आपला भाऊ आपल्या संग कबड्डी खेळतो म्हणाले, मग आपण खेळू. भाऊ
सिनेमॅटिक व्हिडिओ. हा
आता बघितलं असेल गाडी कशी आहे. तर ही होती काल आणलेली आपण गाडी, तर मस्त आहे एकदम चांगली एकदम BS6 चा मॉडेल आहे. तर चला पहिला आपण रोहित भाऊ खेळले ते आंघोळ. होय रोहित भाऊ, दोन शब्द. हा आमचा भाऊ गेलाय कामाला, नाही झोपले. नक्षे बघाल तर कसं कराल तर तिकडं कबड्डी खेळू म्हणाल, खेळला जरा कबड्डी. आता आला आंघोळ करू, दात घासलाव, दात घासून बाबा बॉल घेतलो का असं येतं बाय ना. त्याला आपण करू आंघोळ आणि दात घासून चहा पिऊ. आपण पूर्ण आंघोळ केला. मग आंघोळ केल्यावर रोहित भाऊ आले, ते गेम खेळायला ते. मग आपण पहिला तर गेम खेळू आणि भेटू नंतर ना, म्हणजे गेम खेळल्यानंतर. मी भीमरत्न आपला दोस्त आमचा भाऊ राज कांबळे आणि एक रोहित ब्लॉगर, आम्ही असे एक आमचा स्क्वॉड होता. आम्ही खेळला मस्त, 2-3 बुया मारलो, एक कलाहारीला एक बरमुडाला. तर बुया मारला मस्त पैकी. मग रोहित भाऊ पाणी मागाली, ती पाणी देऊ पहिला. तर चला शी गेलाय पाण्याची बॉटल आणायला, तर त्याला आणायला लावलं. मस्त पाणी पिऊ आणि मस्त बघू मग पुढं काय होतं. भाऊ आणलाय पतंग, तर त्याला द्यायची ती चिटकावून म्हणताना ती रश्शी घालून. तर ही सत्तूर बांधायचं आपल्याला या पतंगच्या. आता भाऊ नक्षण आणलेला आहे, तर त्याला पाणी आणायला लावलं. पण आपण काय आता हे आपल्याला येत नाही म्हणून आपण काय त्याला लावून देणार नाही. पाणी प्यायचं आणि गप्प बसायचं. चला तो होतं नाक्यावर काम, तर आपण नाक्यावर चाललेलो, बघू काय होतंय. चला ले रोहित भाऊ तर लय पुढं पुढं पळालते आणि पुढं बघा भाऊले लांब आहे. चला पहिला आपण रोहित भाऊ जाऊ, आपण माग राहिला, त्यांनी पळत गेलेत. मग तर आला आपण एकदा तर रोहित भाऊ पण, रोहित भाऊ असं पळत गेला. काम आहे पोस्टाचं काय तरी आलं, पोस्ट न काहीतरी आले काम आहे म्हणून म्हणा लागले ते. थांबू आपण बघू काय होतंय. चला आलंय रोहित भाऊचं आलंय, काय तर पार्सल होतं. रोहित भाऊला घरचा फोन आलाय, थांबा जरा दाखवता ती पण. काय झालं रोहित भाऊ? आलत पोस्टानं.
नाही, बँकेचं काय तर काम आहे.
बँकेचं काम काय तर आहे वाटतं, असं तर रोहित भाऊ म्हणाले की. तर बघू काय होतं आणि पुढे आमच्या संगट बघत राहा.
अभि सकाळी लागले रे तिथं काय. हा.
तर आपण भाऊला पण दिलेला आहे पतंग चिटकावून, म्हणताना सूत्र बांधून दिलेलं आहे. तर आपलं काम काय नाही आता. तर आता आपलं काम काय नाही म्हणते मामाने घेतलंय बुलेट, मग आपल्याला काय आता जायचं नाही कुठे हिंडायला. आणि उद्या परवा आपला भाऊ येणार आहे, मग ते कुठनं येणार आहे काय त्याचं नाव हे बघण्यासाठी आमच्या चॅनलवर जुंड राहा. तर भेटू मी झोपीनं उठल्यानंतर, कारण सकाळी आपण लवकर उठलेला. झोपेतनं उठला आणि तर रोहित ब्लॉगरला फोन लावलेला. आले रोहित ब्लॉगर येतो म्हणले ते रोहित ब्लॉगर ये म्हणला, रिक्षात बसला आपण मस्त पैकी उठून. आता बघू तर किती उशिरात येते ती. काय बघा रोहित भाऊला रिक्षात मिनिटातच आले ती, फोन लावले लावल्या. तर असं पाहिजे ब्लॉगर. तर आपण काय करायचं रोहित भाऊ, गेम खेळायचं कसं रामा सुधार आहे सुधारा म्हणायला लागले की रोहित भाऊ. बस मग जरा थांबा. तर काय चालू आहे? गॅस टाकीला चिन्ह काय बटन नाही, कमळ आहे, कमळाला दाबा म्हणाली ती प्रचारासाठी. काय चालू आहे मला बी माहित नाही, बघू. पहिला तर सुट्टी मग 500 घ्यायचे आपल्याला. चला ते तर आपण घ्यायला आपल्या भाऊ नक्षेच्या बहिणीसाठी मुगडाळ, तर ती घेऊ. तिनं काय खायना आजारी पडल्या म्हणून. चला पहिला ती घेऊ, मग पुढे ब्लॉक काढू. तर आपण घेतला मुगडाळ आणि पैसे सुट्टे पण घेतला, आता देऊ म्हणून आपण जाऊन गेम. मग आम्हाला आपल्या स्प्राईट घ्यायला तर येऊ पहिला स्प्राईट. चला स्प्राईट आणि उरलेले पैसे तर आपण चालला आता घरी, मस्त पैकी घरी जाऊ आणि बसू. चला पाकिट पण ती पण घेऊन जाऊ आता. आपला निरमा पाकिट आणि आता चालला घरी, आपल्याला लय काम असते ते. तर बघू पुढं, तर पुढं बघू काय होतंय.
जाऊ का जरा, जाऊया तरी.
कुठं जातो बस जरा 2 मिनिटं.
येतो, अण्णाला फोन लावतो.
हा मग जरा 2 मिनिटं.
हॅलो, कुठं आहे? गेलं माहित काय? ए बापरे, मला वाटलं आलाय काय. तू कुठं आहे? येऊ आलो.
काय?
जा घरी.
का?
जा रे नाही.
ए, आलो मी.
येता येता जाता जाता दोन शब्द आर्या.
ए, रात्री आपण इथे बसू, आपलं काम नाही आता.
हा चालतंय चालतंय.
काय म्हणजे मज्जा करू.
<laughs> अशील डीजे आर्यन कसं करायला लागलेलं. तर ह्याच्या अगोदर तर लय भारी भारी करायला, पण आपल्याकडे फोन नव्हता. रात्रीच्याला येणार आहे म्हणताना ती तुम्हाला बघायला भेटेल पुढच्या ब्लॉग मध्ये. तर ते पुढच्या ब्लॉग येण्यासाठी सबस्क्राईब आणि सबस्क्राईब झाल्यावर घंटा दाबाई विसरायचं नाही. चला बघू मग तोंड धुल्यानंतर. आपण तोंड धुलाव, मस्तपैकी रेडी झाला तर आपले ब्लॉगर आले ते. काय म्हणता ब्लॉगर?
काय नाही, निवांत. आता मला ब्लॉग काढायला लक्ष दिलं आता बरं झालं.
आता लक्ष दिले ब्लॉगर बी आता काढणार आहे ते. मस्तपैकी समजे जण आपण तयार झालो, कारण आता इलेक्शनचा पिरियड आहे, आपल्या इथं सभा भरती, मग त्यासाठी आपल्याला जावं लागते कुठं पण. त्यासाठी आपण झालो तयार मस्तपैकी एकदम. तर बघू पुढं काय काय होतंय. थांबा जरा. चालला आमच्या मम्मीनं काल सांगितलंय मला नाक्यावर जरा ती कुठली तर क्रीम आणायची आहे. पहिला तर ती क्रीम आणून घेऊ. चला, दोन शब्द आर्यन होऊन जाऊ दे हा.
चला गाणे उल्ले मारने गाणं बाय. चला,
थांब थांब.
ए.
दोन शिव्या.
बरे काय ए ती इलेक्शनला बोलतो.
इलेक्शनला इथं नाक्यावर चाललो.
पुढे चला. पुढं का?
हा ब्लॉगर बी आर्यन लोक काय आर्यन बाहेर लावायच्या मागे चाललेले. तिकडे म्हणला तिकडे जायचं. चला मग पैसे घेतला तर आपण सीधा चालला आपण आता घरी. चला घरापाशी ते घेतला होते आपण काय घ्यायचो ती क्रीम. तर आता आपण चाललो रोहित भाऊचं साऊंड नाही तर चला पुढे काय रोहित भाऊचं ते साऊंड. मग रोहित भाऊ बी वाजवणार आहेत आता गाडी. तर आपण काय करू, भेटू पुढं काय होणार आहे ते बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर बघू पुढं काय काय होते. चला गाईज, बघा आपला आदित्य मामा. दोन शब्द आदित्य मामा काय तर.
तू बोलतो.
अरे तू बोल. त्या दिवशी लय भारी बोलालता ती, त्या दिवशीचे दोन शब्द बोल.
मूड नाही.
मूड नाही म्हणा लागले आदित्य आपला मामा. तर बघू मूड येईल तेव्हा. चल की आपला आदित्य मामा कसं करायला लागला. आदित्य मामा नाही ती फक्त आदित्य उगा मी म्हणलो मग काय म्हणून जाऊ दे सोड म्हणलं. तर बघितलं आज चलताना कसं करायला ते. तर असंच करत होतो पहिला तर, पण माझ्याकडे तेव्हा पण फोन नव्हता, कारण चार्जिंग नव्हती तेव्हा पण. मग चार्जिंग लावलेलो पण शॉर्ट झालता. मग त्यांना नंतर येतो म्हणला, मूड आल्यावर येतो म्हणला. बरं म्हणलं. मग तवर आले आणि मुसले बी येईल तवर त्यांना बी येईल, दोघात मस्त लावून देऊ म्हणा आपण. चला मग. तर आपण आर्यन भोसले आणि आदित्य ह्यांची भांडणं पुढच्या ब्लॉग मध्ये दाखवणार आहोत. तर ती ब्लॉग बघण्यासाठी उद्या आपला भाऊ पण येणार आहे बघण्यासाठी, ते तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. भेटू पुढच्या ब्लॉग मध्ये.